बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं असतं की हे चुकीचं आहे किंवा हे बरोबर आहे, तर त्या भानगडीत मी पडत नाही. मला आवडलं
नाही करायचं किंवा आपण घट मांडलाय असं नाही, फक्त मंगल कलश मांडायचा.
Good morning everyone, Shri Swami Samarth. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. हो, कालचा जो व्लॉग होता आपला तो अगदी थोडासा होता आणि आज तुम्हाला कंप्लीट व्लॉग पाहायला मिळेल. आजच्या दिवशी मी काय काय करते हे तुम्हाला ऐकायला मिळेल, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मी शूट नाही केल्या, मेन मेन गोष्टी मी शूट केल्यात आणि त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे बघा, सकाळी सकाळी विशू आणि रिहूचं चाललंय फोटो काढणं. रिहू फोटो काढतोय आणि विशू त्याला पोज देतोय. यांचं काहीतरी सुरूच असतं आणि ह्या सगळ्या क्यूट क्यूट मेमरीज मी छान कॅप्चर करते, जेणेकरून आयुष्यात कधीही पाहायच्या म्हटलं तर मिळून जातील, अशा ठिकाणी मी त्या ठेवते सुद्धा. तर चला हे सगळं पाहूया. त्याचबरोबर आता घरातलं सगळं काही आवरलं माझं आणि म्हटलं चला आता पटकन देवांचं पाहूया, कारण देव छान घासून पुसून ठेवायचेत आपल्याला आजच, कारण पुढचे 9 दिवस देवपूजा करता येत नाही. बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा माहिती नसेल सुद्धा, पण नवरात्रीमध्ये देवपूजा इन the sense देवांवरती पाणी ओतायचं नसतं, स्नान घालायचे नसते. त्याऐवजी तुम्ही त्यांचे वस्त्र चेंज करू शकता, फुलं चेंज करू शकता, सगळी क्लिनिंग करू शकता, फक्त त्यांच्यावरती पाणी ओतून त्यांना स्नान घालायचे नसते. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठून कळल्या किंवा काय, लास्ट टाईम पण मी काहीतरी सांगितलं होतं, तर मला एक खोचक कमेंट आली होती की तुला कोणी सांगितलं हे असं वगैरे. तर एक नॉर्मल काही गोष्टी असतात अध्यात्माच्या किंवा आध्यात्मिक पुस्तकं असतात, त्या नॉर्मल बरं का, नॉर्मल, जास्त काही मलासुद्धा इंटरेस्ट नसतो खूप जास्त डीपली काही गोष्टी पाहण्याचा किंवा वाचण्याचा ह्या बाबतीमध्ये. त्यामुळे अगदी ढोबळमानाने वाचलेल्या गोष्टी ज्या आपल्या असतात त्यापैकी ह्या काही गोष्टी आहेत, हे काही नियम आहेत जे की मला माहिती आहेत, ते तुम्हीसुद्धा अप्लाय करू शकता. आणि मला काय वाटतं की आपण जेव्हा काहीही ऐकतो, कशाबद्दलही ऐकतो किंवा वाचतो, त्या जर गोष्टी आपल्याला पटल्या तरच आपण त्या आत्मसात करायच्या, जर नाही पटल्या तर त्या सोडून द्यायच्या. हे एवढंच असतं. बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं असतं की हे चुकीचं आहे किंवा हे बरोबर आहे, तर त्या भानगडीत मी पडत नाही. मला आवडलं ते मी करते, नाही आवडलं तर मी डिरेक्टली सोडून देते, जास्त फंदात पडत नाही. आता या ठिकाणी बघा अखंड ज्योत आहे. आता अखंड ज्योत आपल्याला लावायची आहे आणि विझू नये यासाठी 9 दिवस प्रयत्न करायचे आहेत. आता काय असतं माहिती आहे का, माझ्याकडे अखंड दीप जो आहे तो नाही आहे, साधा दीप आहे. त्यामध्ये मी आता ते कितपत टिकवू शकते ते बघूया, कारण यावर्षीसुद्धा मी पाहिलं, मी लास्ट टाईम मार्केटमध्ये गेले होते तेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं बघा की मी एक काचेचा वरती असं ठेवायचा आणला होता चंबू तो, पण तो घरी आणेपर्यंत फुटला आणि म्हटलं चला आता ह्या वर्षीसुद्धा आपल्या ते नशिबात नाही आहे, त्यामुळे द्या सोडून.
असं बोलल्या आणि सोडून दिलं. पण चला, या ठिकाणी अखंड दीप मी लावते आणि तो मॅनेज करण्याचा सुद्धा प्रयत्न करते. आता या ठिकाणी बघा, देवाचं पूर्ण लाकडाचं मंदिर आहे आणि लाकूड न खालून किती कपडा अंथरला किंवा काहीही झालं ना तर खालून थोडंसं ओल आली की ते खराब व्हायला लागतं. म्हणून या ठिकाणी मी थोडंसं काय काय जुगाड केला आहे आणि ते नीट ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. अजून एक क्वेश्चन होता की मंदिर वर का लटकवलं आहे? तर आता एक क्वार्टर आहेत आणि इथलं किचन फार छोटं. या किचनमध्ये जर मी मंदिर खाली ठेवलं तर पहिली गोष्ट म्हणजे ते खूप गजबजायला, असं गजबजल्यासारखं होईल. दुसरी गोष्ट म्हणजे विशू आहे तो एकही देव जाग्यावरती ठेवणार नाही आहे. आणि बाय the way, आज मी मंदिरच नाही तर ही बाजूची जी फळी आहे ज्यावरती मी याआधी कप वगैरे ठेवायचे, ती फळी पण रिकामी केली आहे, तिला पण घासून पुसून घेतलं आहे आणि त्यावरती मी देवांचे फोटो मांडणार आहे. म्हटलं आता देवाच्या मंदिरावरती किती फोटो मांडायचे आणि जे स्वामीचरित्र आहे, स्वामींची डेली सेवा, ते नित्यसेवेचं पुस्तक आहे, ते सगळं मी वरती किती दिवस ठेवणार ना, आणि ते व्यवस्थित पण नव्हतं वाटत. तर म्हटलं आता हे रिकामं करूया आणि तिथे ते सगळं ठेवूया. आता बघा, आत्ता तांदळाची वाटी सांडत होती. आणि बाकी तर सगळं नॉर्मल आहे आपलं. अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये ठेवायचं. त्यानंतर अजून एक गोष्ट की दिवा जो असतो आपला, दिव्याखाली कधीही आपण एक रिकामा दिवा ठेवतो किंवा दिव्याखाली काहीच नसतं, नॉर्मली काहीच नसतं. पण मला रिसेंटली एका ताईने सांगितलं की दिवा तसाच नको ठेवत जाऊ, दिव्याखाली तांदूळ टाकत जा किंवा काहीही असेल एखादं धान्य टाकत जा. आणि मला असं वाटतं की मंदिरामध्ये धान्य म्हटलं तर तांदूळ आपण फार विश्वासाने ठेवू शकतो. विश्वासाने इन the sense की ते खराब नाही होणार असे किंवा काय, कारण गव्हालासुद्धा कीड लागते वगैरे, तर ते खूप लवकर होतं. आणि तांदळाचं तसं नाही आहे, तांदूळ थोडासा टिकून राहतो व्यवस्थित. त्यामुळे या ठिकाणी मी तांदूळ टाकलेत दिव्याखालीसुद्धा. आणि जो मोदक आणला होता, इथे चिंतामणी गणपतीचा मोदक मिळतो, जो की आपण पूजेसाठी आणू शकतो घरी, तर तो मी आणला होता, पप्पांनी आणून दिला होता ॲक्च्युली, आणि तो मी ठेवला इथे. त्याच्याखाली सुद्धा तांदूळ टाकलेत. आणि बाकी आता बाकीची सगळी देवपूजा करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
आणि आता मला अजून एक गोष्ट सांगायची होती की मी नवरात्रीमध्ये काय करते. आता प्रत्येक वेळचं सोडा आपण की लास्ट टाईम काय केलं होतं किंवा काय नव्हतं केलं वगैरे वगैरे, कारण लास्ट टाईम मी स्वामींचे पाठ पण केले होते इथे याच वेळी सगळं असं वेगवेगळं काय काय केलं होतं. आणि त्यावेळी असं होतं की विशू छोटासा होता, त्याला काय एवढं इकडे तिकडे फिरत नव्हता, काय नव्हता, तर वेळ पण तेवढाच मिळायचा. आता तेवढा वेळ पण मिळत नाही आहे, त्यामुळे मी यावर्षी काय करते तेवढं सांगते. एक तर आपलं नॉर्मली जे आपण कुठल्याही शुभ दिवशी करतो हळदीचं लेपन, आणि नवरात्र आहे तर अखंड दीप, दीप बिलकुल विजू देणार नाही आहे. आणि त्यानंतर एक मंगल कलश मांडेन असा विचार केला होता मी. मंगल कलश जो असतो बघा की म्हणजे घटस्थापना जेव्हा आपण करतो तेव्हा जो कलश मांडतो त्याचप्रमाणे फक्त त्यावरती असं देवीचा मुखवटा वगैरे नाही करायचा किंवा आपण घट मांडला आहे असं नाही, फक्त मंगल कलश मांडायचा आणि तो 12ही महिने आपण ठेवू शकतो असं मी विचार केला होता. बट काही कारणाने तो विचार स्किप झाला आणि म्हटलं की चला ठीक आहे जाऊ द्या, आपण नेक्स्ट इयर बघूया. आत्ता फक्त मी दुर्गा सप्तशतीचे पाठ करेल असं मी ठरवलं आहे, विदाऊट एनी संकल्प, म्हणजे संकल्प नाही कुठलाच, असंच सेवा म्हणून करायची आणि जेवढं होईल तेवढंच करायचं. लास्ट इयर मी उपवास पण पकडले होते, पण यावेळी श्रावणातले उपवास एवढे कठीण गेलेत, माहीत नाही का, पण माझी तब्येत यावेळी फार खराब झालेली, त्यामुळे मग नवरात्रीतले 20 उपवास मी स्किप मारलेले आहेत. यावेळी उपवास नाही करणार, फक्त पहिल्या दिवशी आणि लास्टच्या दिवशी उपवास पकडेल असं ठरवलं होतं. त्यामुळे आज तर उपवास आहे, आता लास्टच्या दिवशी फक्त उपवास पकडणार, मध्ये कधीच नाही. आणि माझं सांगणं काय आहे माहिती आहे का प्रत्येकाला, आता इथे पण उपवास इतक्या लेडीज पकडतात आणि एवढ्या कडकडीत उपवास पकडतात, जसे मी श्रावणातले केले होते की काहीच न खाता किंवा काय. मी जेव्हा माझ्या आईकडे गेले ना, शेवटी शेवटी गेले होते बघा, त्यावेळी माझ्या खाण्यात येत होतं तिथं, म्हणजे व्हायचं की मी हे खाल्लं आहे ते खाल्लं आहे. आणि जेव्हा मी इथे होते मी काहीच नाही खायचे, मी लिटरली त्यांनी आले ना त्यांनी घेऊन यायचे की हे खा ते खा, आणि तेव्हा मग ते खाण्यात यायचं, तोपर्यंत मी काहीच नाही खायचे. आणि तसे उपवास नवरात्रीतले लेडीज पकडतात, एवढ्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या लेडीज पकडतात. फक्त एवढं सांगणं आहे की जेवढं झेपेल ना तेवढंच करा, कारण देव काय म्हणत नाही आहे आपल्याला की उपाशी राहा तेव्हाच तुम्हाला मी पाहिल वगैरे. तर ठीक आहे, प्रत्येकाची एक श्रद्धा असते. आणि आजची ही साडी, थोडंफार शूट आणि बस, आजचा दिवस खूप छान गेला आहे. Hey everyone, once again welcome. आणि आजचा व्लॉग हा असा होता. आता संध्याकाळचे 8:30 वाजलेत आणि आता मी चेंज करणार आहे साडी वगैरे. सकाळपासून साडीवरती आणि रोज सवय नसल्यामुळे काय होतं, थोडंसं अनकम्फर्टेबल होतं. काय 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 कुठे तुझी? समोरच असेल रे. जा त्याच्यामध्ये पहा ड्रॉपमध्ये. तर आजचा हा असा दिवस गेला आहे. आता स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरला आहे, किचन ओटं साफ करायचं राहिलं तेवढाच फक्त, आणि बाकी जेवणं वगैरे बघूया आता. आणि मी पूजा वगैरे दाखवली ती तेवढीच केली आहे. आता 9 दिवस देवपूजा करायची नाही आहे आणि करायची नसते, बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल तर नवरात्रीमध्ये करायची नसते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की घटस्थापना ही घरी होते आणि मेन माणूस जिथे असेल, म्हणजे मेन आता सासरे आहेत तर ते तिकडे मांडतात, तर ते ओके आहे. जे मेन ठिकाण असतं आपलं तिथेच घटस्थापना व्हायला हवी आणि ती होते, त्यामुळे इथे घटस्थापना होणार नाही आहे. फक्त मंगल कलश मी तर मंगल कलशाची माहिती वगैरे ती सगळी आता केंद्रात थोडंफार सांगतात किंवा मग आपल्याला इकडून तिकडून कळतं. नेट आहे आता आपल्याकडं, तर आपण जेव्हा सर्च करतो काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तेव्हा वेगवेगळ्या माहिती <coughs> नको ना धक्का देऊ, तर वेगवेगळ्या माहिती आपल्याला मिळतात. त्यापैकी हे एक होतं. आणि हे बघा, ह्या साडीवरती मी ज्वेलरी वेअर नव्हती केली किंवा मला कसला व्हिडिओ नव्हता टाकायचा, त्यामुळे मग मी काहीच व्यवस्थित नाही आवरलं, फक्त साडी घातली. आणि साडी आहे तर कानातले पाहिजे, ते पण माझं इकडलं गेलं आहे कारण हेडफोन बसत नाहीत कानातले असल्यावर, मी काढून ठेवलं आणि ते तसंच राहिलं. तर हे वाले कानातले मला मिशोकडनं रिसिव्ड झाले होते, ज्याचा शॉर्ट मी टाकला होता चॅनलवरती, तर त्याच्यातलेच हे कानातले आहे. तिच्यावरती आपल्याला एक शॉर्ट हार मिळतो, नेक पीस आणि लाँग नेक पीस एक मिळतो कानातले, आणि I think नथ आहे त्यावरती आणि बिंदी नाही आहे, नथ आहे आणि कुड्या पण आहेत. तर कुड्यांचं थोडंसं हे झालं की मिसमॅच, ते आले नाहीत आपल्यापर्यंत, पण बाकी सगळं सेट व्यवस्थित आहे, जो की तुम्हाला शॉर्टवरती पाहायला मिळेल. तर चला आजचं हेच होतं सगळं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमची एक छोटीशी कमेंट मला समोरच्या व्हिडिओसाठी खूप सारं मोटिवेशन देऊन जाते, तर तेवढं नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. स्टे ट्यून आणि उद्याच्या ब्लॉगपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. काय झालं?